MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
स्वर्गीय सचिन कुंडघाडकरला न्याय द्या, समस्त मुस्लिम समाजाची मागणी. दिनांक 2 फेब्रुवारीच्या मध्यरात्री झालेल्या कुंडघाडकर यांची अमानुष हत्येची सखोल चौकशी करून आरोपितांना कडक शिक्षा झाली पाहिजे व त्याचबरोबर शहरात वाढत असलेले अवैध धंदे, चिडीमारी, गुंडागर्दीचे प्रकार ताबडतोब बंद करण्यात यावे. तसेच शहरात MD drugs, गांजा, इतर नशेच्या वस्तूमुळे युवा वर्ग वाम मार्गाला लागून व्यसनाधीन होत आहे. त्यामुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित होत असून शहरातील सामाजिक वातावरणावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. म्हणून प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन अशा प्रकारे आळा बसवून कडक कारवाई करण्यात यावी. तसेच रात्री 10च्या नंतर शहरातील वाईन बार, रेस्टॉरंट, हॉटेल नियमानुसार बंद करण्यात यावे, असे निवेदन नव्याने रुजू झालेले ठाणेदार दिनेश झांबरे यांना देण्यात आले. यावेळी पांढरकवड्याचे मौलाना काझी गझनफर साहब, मौलाना अबुजर साहब, हाफिज पोसवाल, खालिद पटेल, मदनभाऊ जिद्देवार, मंसूर पटेल, साजिद शरीफ, अमर पाटील, मनोज भोयर, स्वप्नील उपलवार, दच्चू सोखी, डॉक्टर नवेद पटेल, उदय नवाडे, मंसूर बैलीम, जाया बेग, रफिक खान, मजीद कुरेशी, अतिक शेख, सिराज खोकर, हफीज सय्यद, बाबू बैलीम, मोहसिन काझी, जुबेर खान, आयाज शेख, इकराम अली, सलीम शेख, जाकीर पोसवाल, जाकीर सय्यद, तौसिक शेख, निसार पोसवाल, अर्शद शेख आदी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada.